सकाळी नाश्ता करताना पेपर वाच वाचत होतो, त्यात बघतो तर काय, आज सका चक्क चक्क प्रशांत दामले सर तेरा हजार तीनशे तेहतीसवा प्रयोग करतायत पुण्यामध्ये. लगेच गेलो बुक माय शोला, तिकीट बुक केलं. बघतो साडेनऊचा शो, तो पण कुठे येतो? विठ्ठल तुपे सभागृहात. आता माझ्यासारख्या पुणेकरसाठी हे सभागृह लांबच, पण सभागृह एकदम टकाटक. ही घंटा तुम्हाला जी ऐकू येते ना, ही काही शाळेची नाही, तर नाटक सुरू होण्याची घंटा आहे. बघता बघता थिएटर फुल आणि सरांचे ते जोक्स आणि अप्रतिम टायमिंग, विचारूच नका काय धमाल येत होती.
बरं गोष्टी माझा फोन दे सांगतो. फोन दे मास्तर. अरे फोन दे मैशा.
आणि मग टू एव्हरी वन सरप्राईज, sir येतात ह्या झेनझी अवतारात आणि मग ते काय ते डान्स, काय त्या मूव्स, हा हा मज्जा आली सर. आणि डावीकडे बघतो तर काय, माझी बायको हसते. अरे वा सर, धन्यवाद बरं का. And on the top of it मग सरांच्या आवाजातली सुरेल गाणं, सुंदर. ओव्हरऑल शिकायला गेलो ह्या नाटकाला आमच्याकडून थ्री अँड हाफ स्टार. आता हाफ स्टार सापडला नाही, पण नक्की जरूर जावा.